आणि या सगळ्या प्रकरणानंतर santosh deshmukh यांची पत्नी अश्विनी देशमुख यांची सुद्धा प्रतिक्रिया आली आहे. भांडण झाल्यानंतर santosh deshmukh टेन्शनमध्ये होते अशी प्रतिक्रिया अश्विनी देशमुख यांनी दिली आहे. संतोष देशमुखांना धमक्या येत होत्या असं सुद्धा त्या म्हणाल्या. भीती वाटते असं सुद्धा santosh deshmukh म्हणालेले होते आणि आरोपींवर कारवाई करा अशी मागणी त्यांच्या पत्नी अश्विनी देशमुख यांनी केली आहे.
santosh deshmukh यांची हत्या होऊन महिना झाला, परंतु अद्यापपर्यंत या प्रकरणातील एक आरोपी फरार आहे. तसेच अ, ज्या मागण्या देशमुख कुटुंबांनी केल्या होत्या त्या देखील अद्याप पूर्ण करण्यात आल्या नाहीत. याच प्रश्नावर आज धनंजय देशमुख यांनी अ, टोकाचं पाऊल उचलत आंदोलन देखील केले. आपल्यासोबत अ, santosh deshmukh यांच्या पत्नी आहेत. आपण नेमकं जाणून घेऊया काय मागणी देशमुख कुटुंब यांची आहे. काय सांगाल ताई, अ, काय आज टोकाचं आंदोलन करण्यात आलंय, काय मागणी प्रशासनाकडून?
मागणी एवढीच, लवकरात लवकर शासनाने ते कोण गुन्हेगार आहे त्यांना अटक करावी आणि लवकरात लवकर शिक्षा द्यावी.
नक्कीच यापूर्वी अ, जी मारामारी झाली होती अ, आवादा कंपनीच्या आवारात, अ, त्यानंतर अ, देश अ, santosh deshmukh यांच्याशी तुमचं काही बोलणं झालं होतं, काही त्यांनी भा- भावना व्यक्त केल्या होत्या तुमच्याकडे?
भावना व्यक्त केल्या होत्या. त्या भांडणापासून ते टेन्शनमध्येच होते. ते एवढं माझ्याशी बोलले की त्या दिवशी जी भांडणं झाली ते गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत, पण मला त्यांच्यापासून भीती वाटते.
नक्कीच. आता तुम्ही अ, देशमुख कुटुंबाने मुख्यमंत्र्यांची देखील भेट घेतली, काय नेमकं आश्वासन दिलं मुख्यमंत्र्यांनी आणि अ, ते कुठेतरी पूर्ण होताना दिसतंय, काय नेमकं तुमचं?
आश्वासन तर त्यांनी दिलंय, आम्ही केसच्या शेवटपर्यंत तुमच्या पाठीशी राहू, सगळ्यांना जोपर्यंत शिक्षा देत नाही तोपर्यंत, असं बोलले ते. आता काय माहिती.
आज देखील आंदोलनानंतर पोलीस अधिकारी या ठिकाणी आले होते, अ, त्यांनी काय आश्वासन दिलंय आणि आता देशमुख कुटुंबाला या अ, केसच्या संदर्भात तपास जो सुरू आहे त्याची माहिती देणार असल्याचं काही म्हटलंय का त्यांनी?
मला काय माहित नाही, ते बाहेरच आहे.
नक्की. अ, देशमुख कुटुंबाची एकच मागणी आहे की या प्रकरणातील सर्व आरोपींवर कारवाई व्हावी, तसेच फरार जो आरोपी आहे तो देखील अटक करण्यात यावा. आता यावर प्रशासन कसं पाऊल उचलतं आणि देशमुख कुटुंबाच्या मागण्या मान्य करतं का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पुढारी न्यूजसाठी बीडवरून उदय नागपूर.